नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे तर Bharti's Recipe Cornerमध्ये सुद्धा उन्हाळ्यातील वाळवणाचे पदार्थ आता सुरू झालेले आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचे सांडगे, जे भाजीसाठी बनवले जातात. जर मुगाच्या डाळीचे असतील तर त्याला मुगवड्या म्हटलं जातं, जर उडदाच्या डाळीचे असतील तर उडीद वडे म्हटले जातं. तर हे मिक्स डाळीचे आपण सांडगे बनवणार आहोत भाजीसाठी.
इथे मी एक वाटी उडदाची डाळ तसेच एक वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ रात्रभर पाण्यात भिजत घातलेली होती. तर टरफल नसलेल्या डाळी मी इथे वापरलेल्या आहेत आणि 5 ते 6 तास जरी आपण पाण्यात टाकल्या तरीसुद्धा छान ह्या डाळी भिजतात. तर मी रात्री भिजू घातलेल्या होत्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता आपल्या डाळी पूर्ण छान भिजलेल्या आहेत आणि याचं पूर्ण आता मी पाणी निथळून घेतलेलं आहे. एका गाळणीवरती ह्या डाळी काढून घेतलेल्या आहेत. आता याचे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता सुरुवातीला याच्यामध्ये जे आपण मसाले घालणार आहोत ते आहेत. इथे फक्त लसूण, जिरे आणि लाल मिरची मी वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता लसूण भरपूर घालायचं आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. माझ्या ज्या ह्या मिरच्या आहेत त्या जास्त तिखट नाही आहे, फक्त लाल आहेत त्यामुळे त्या कलर जास्त दिसत आहे. आता बघा मिक्सरमध्ये थोडा थोडा करून ह्या डाळी अशा पद्धतीने एकत्र बारीक करून घ्यायच्या आहे. एकदम फाईन पेस्टसुद्धा यांची बनवायची नाही आहे, थोडंसं जाडसर असं हे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे डाळींचं. आणि जास्त जाडसरसुद्धा हे दळायचं नाही आहे. जसं की आपण मुगाची भजी बनवण्यासाठी पेस्ट बनवतो डाळींची, तशी ही पेस्ट बनवायची आहे. तर ज्या भांड्यामध्ये मी आधी लाल मिरची, लसूण आणि जिरे यांचं वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी हे डाळी टाकून बारीक करून घेतलेले आहे. त्यामुळे त्या डाळींनासुद्धा लाल कलर आलेला आहे. बघू शकता सर्व डाळी मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून हे या पद्धतीने असं पूर्ण डाळी मिक्सरमधून फिरून घेतलेले आहे, बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये आता कोथिंबीर टाकत आहे. त्यानंतर यामध्ये टाकायची आहे आपल्याला हळद. त्यानंतर टाकायची आहे चवीनुसार मीठ. हळद एकदम ऑप्शनल आहे, टाकायची असली तरच टाकू शकता. तर चवीनुसार आपल्याला मीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
बरेच जण यामध्ये लाल मिरचीऐवजी हिरवी मिरचीचं वाटणसुद्धा घालतात, तर त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. पण हिरवी मिरची जशी उन्हामध्ये वाळते त्यानंतर त्याचा जो तिखटपणा आहे तो थोडा कमी व्हायला सुरुवात होते, त्यामुळे मी इथे लाल मिरचीचा वापर केलेला आहे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचे तुम्ही थोडे कांदा टाकून वडेसुद्धा तळून घेऊ शकता, खूप छान लागतात. आता मी तुम्हाला ताटामध्ये इथे याचे जे सांडगे आहे ते बनवून दाखवते. अशा पद्धतीने छोटे छोटे हे सांडगे आपल्याला टाकून घ्यायचे आहे, एकदम छोटे टाकायचे आहे, कारण जेव्हा आपण याची भाजी बनवणार आहोत तेव्हा ते पाण्यामध्ये किंवा रस्स्यामध्ये शिजवल्यानंतर फुगतात, त्यामुळे आपण सुरुवातीला छोटे छोटे टाकून घ्यायचे आहे. आणि जर तुमच्याकडून छोटे टाकणं शक्य नसेल आणि तुम्ही मोठे मोठे बनवले असतील तर भाजी करत असताना थोडेसे क्रश करून ते भाजीमध्ये वापरायचे आहे. बघा, हे सर्व सांडगे मी ताटामध्येच टाकून घेणार आहे आणि ताटामध्येच वाळवत घालणार आहे, कारण मी हे गॅलरीमध्येच ताट ठेवून वाळवून घेणार आहे, त्यामुळे ताटामध्येच बनवत आहे. तुम्ही एखाद्या कपड्यावर सुद्धा उन्हामध्ये हे बनवून घेऊ शकता. दोन ते 3 दिवस छान उन्हामध्ये कडकडीत हे आपल्याला वाळवून घ्यायचे आहे आणि 3 दिवस कडकडीत वाळल्यानंतर हे वर्षभर टिकतात. बघा, अशा पद्धतीने हे एवढे आपले सांडगे तयार झालेले आहे. 2.5 वाटी डाळीचे मिश्रणाचे बघू शकता एवढे सांडगे तयार झालेले आहे. आता हे असेच ताट मी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. छान 2 ते 3 दिवस उन्हामध्ये आपल्याला कडकडीत हे वाळवून घ्यायचे आहे आणि वर्षभरासाठी आपण बरणीमध्ये हे साठवून ठेवू शकतो.
तर मैत्रिणींनो, 3 दिवस उन्हामध्ये वाळल्यानंतर आपले सांडगे वाळून कडकडीत भाजीसाठी तयार झालेले आहे. आता याची भाजी करण्यासाठी हे तयार आहेत. तर एकदम टेस्टी अशी याची रस्सा भाजी होते. बघा, भाकरीबरोबर किंवा फक्त भाजी आणि भात जरी खाल्ला तरी खूप टेस्टी अशी ही भाजी लागते. उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे बराच प्रश्न असतो, कारण भाजीपाला कमी असतो, भाजी काय बनवायची, तर हे जे सांडगे आहेत हा एकदम छान असं ऑप्शन आहे.
तर या सांडग्यांची भाजी कशी बनवायची ह्याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर करेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून वाळवणातील रेसिपीज बघण्यासाठी Bharti's Recipe Cornerला सबस्क्राईब करा. आणि या पदार्थाला तुमच्या एरियामध्ये काय म्हटलं जातं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटत राहूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.